दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik रोड गांधीनगर येथील कॉम्बॅट आर्मी एव्हिएशन ट्रेनिंग स्कूलमध्ये संपन्न झालेल्या दीक्षांत समारंभात भारतीय सैन्य दलाच्या लढाऊ क्षमतेत लक्षणीय वाढ होणार असल्याची घोषणा लेफ्टनंट जनरल विनोद कुमार नाबियार यांनी केली. त्यांनी सांगितले की ए सिक्स्टी फोर अपाचे आणि प्रिडेटर एम क्यू नाईन बी यासारखी अत्याधुनिक लढाऊ हेलिकॉप्टर लष्करी ताफ्यात समाविष्ट करण्यात येणार आहेत. समारंभात कॉम्बॅट एव्हिट्स एव्हिएशन हेलिकॉप्टर इन्स्ट्रक्टर आणि रिमोटली पायलोटेड एअरक्राफ्ट कोर्समधील अधिकारी आणि प्रशिक्षणार्थींना पदवी प्रदान करण्यात आली. या कार्यक्रमात नेपाळ, नायजेरिया, भारतीय नौदलातील अधिकारी तसेच चार महिला अधिकाऱ्यांचा समावेश होता. लेफ्टनंट जनरल नाबियार यांनी आत्मनिर्भर भारत उपक्रमावर भर देत सैन्यातील तांत्रिक आधुनिकीकरण आणि फ्लाइंग सिम्युलेटरच्या विकासावर लक्ष केंद्रित केल्याचे सांगितले. यावेळी उत्कृष्ट कामगिरी बजावणाऱ्या अधिकाऱ्यांचा विशेष सन्मान करण्यात आला. कार्यक्रमात विशेष आकर्षण ठरले ते ॲडव्हान्स लाईट हेलिकॉप्टर ध्रुव आणि रुद्र यांची चित्तथरारक प्रात्यक्षिके. या प्रात्यक्षिकांनी उपस्थितांचे लक्ष वेधले आणि या मोहक दृश्यांनी सर्वांचे मन मोहून टाकले. कॅप्टन सक्षम गोस्वामी, कॅप्टन हेनी रजनी, मेजर अरविंद पुरी आणि मेजर तेफेल अहमद यांना त्यांच्या अनुकरणीय योगदानाबद्दल गौरवण्यात आले. लेफ्ट जनरल नाबियार म्हणाले की उड्डाण मोहिमांमध्ये सुरक्षितता आणि नवनवीन तंत्रज्ञानाचा स्वीकार हे वैमानिकांच्या यशाचे प्रमुख घटक आहेत. कॉम्बॅट ट्रेनिंग स्कूलचे आपल्या आधुनिक प्रशिक्षण सुविधांद्वारे सैन्यातील बदलांना चालना दिली आहे. दक्ष न्यूज, Nashik हून दिनेश पगारे.